भयंकर केस वाढीसाठी आणि केसांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी आज मी तुमच्यासोबत असा एक पॉवरफुल घरगुती उपाय शेअर करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. 10 पटीने केस वाढायला लागतील, केस गळती थांबेल, पांढरे केस काळे होतील, नवीन केस येण्यासाठी देखील मदत होते आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. माझ्या आईचे केस बघू शकता, खूप छान हेल्दी आहेत आणि हाच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जो की माझी आई स्वतःच्या केसांवरती वापरते. नक्कीच तुम्हालाही फायदा होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि इथे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, जो की मी थोडासा वाळवून घेतलेला आहे. तुम्ही फ्रेश कढीपत्ता देखील वापरू शकता. आणि कढीपत्ता वापरण्याचं कारण असं की यामध्ये असतं भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन B6, beta carotene हे आपल्या केसांसंबंधित सर्व समस्या घालवण्यासाठी मदत करतं. त्यासोबतच कढीपत्ता खाल्ल्याने आणि केसांवरती लावल्याने त्याचे भरपूर आपल्याला फायदे मिळतात. त्यामुळे असा भरपूर मी कढीपत्ता इथे घेतलेला आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा बघा मीडियम साईजचा मी घेतलेला आहे. वरचा पाचोळा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. कांदा हा पोषक तत्वाने भरपूर असतो, त्यासोबतच आपल्या स्कॅल्पला परिपूर्ण पोषण देण्याचं काम कांदा करतो, जेणेकरून आपल्या केसांची मुळं मजबूत होतात, केस गळती थांबते, कोंड्याचा प्रॉब्लेम असेल ते देखील कमी होतो आणि त्याचसोबत आपल्या स्काल्पला जे त्याचे जे मुळं असतात केसांना pH balance ठेवण्याचं काम देखील कांदा करतो. यामुळे नवीन केस येण्यासाठी मदत होते. तर बघू शकता इथे कांदा मी असा बारीक कट करून घेत आहे. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला का वापरावी हे देखील सांगणार आहे, कारण की बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला वाटतं कांदा तर आपण खातो, मग केसांवरती कसा लावायचा. तर पाहिलं ना किती छान त्यामध्ये असे पोषक तत्व आहे जे की आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात आणि केस वाढीमध्ये देखील मदत करतात. आणि हो, शेवटी आपण सर्वात महत्त्वाचं खूपच सिक्रेट असं इंग्रेडियंट घालणार आहोत, ज्यामुळे जादूसारखा तुमच्या केसांवरती याचा रिझल्ट दिसतो. तर यानंतर बघा आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. तर साधारण 1 चमचा एवढे काळे तीळ मी घेतलेले आहेत. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ वापरू शकता, पण काळे तिळांचे भरपूर आपल्या केसांसाठी फायदे आहेत. जसं की बऱ्याच वेळा आपल्या केसांमध्ये कोंडा होतो, कारण की स्काल्प जे आहे ते पूर्ण असं ड्राय होतं, तर त्याला मॉइश्चराईज करण्याचं काम हे तीळ करतात. त्यासोबतच आपल्या स्काल्पला हायड्रेट ठेवण्याचं काम करतात, ज्यामुळे की खूप छान आपली रिग्रोथ व्हायला सुरुवात होते, नवीन बेबी हेअर्स यायला सुरुवात होते. आणि काळे तीळ नक्की वापरा किंवा पांढरे तीळ का होईना पण वापराच. आणि यानंतर आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे हे आपल्या केसांसाठी अमृता समान आहेत असं संशोधनात आढळून आलेलं आहे, कारण की मेथीदाण्याचे वेगवेगळ्या प्रकारे आपण केसांवरती वापर करू शकतो. Hair mask, hair oil, spray किंवा लोशन असं वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतं. आणि मेथीदाणे केसांसाठी खूपच असं परिपूर्ण पोषण देतात, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड असतं, ज्यामुळे आपले केस मजबूत होतात आणि केसांना जे डॅन्ड्रफ आहे त्यापासून दूर ठेवण्याचं काम देखील आपल्याला मेथीदाणे करतात. आणि यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे मेथी किंवा कोथिंबीर आपल्याला वाळवून घ्यायची आहे. जर नसेल तर ओली जरी फ्रेश जरी घेतली तरी चालेल. तर इथे मी मेथी वापरलेली आहे, तुम्ही कोथिंबीर असेल तर कोथिंबीर वापरा किंवा मेथी वापरा. तर मेथीच्या किंवा कोथिंबीरीच्या काड्या जरी घेतल्या तरी चालतील किंवा नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण माझ्याकडे होती जी की आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरते म्हणून मी इथे एक चमचा असं वापरलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे घ्यायची आहे कढई आणि कोणतंही भांडं तुम्ही याला बनवण्यासाठी घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेस ऑइल. तुम्ही इथे बेस ऑइल म्हणून कोणत्याही तेलाचा वापर करू शकता. मी इथे घेणार आहे कोकोनट ऑइल. तर खोबरेल तेल बघा मी वापरलेलं आहे आणि हे तुमच्या अगदी तुमच्या गरजेनुसार थोडं कमी जास्त देखील तुम्ही बनवलं तरी चालेल, पण याचा रिझल्ट अमेझिंग येतो आणि इन्स्टंट रिझल्ट दिसतो. पहिल्याच दिवशी तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि तो कसं बनवायचं, काय काय प्रोसेस आहे हे जाणून घेणंही खूप गरजेचं आहे. त्यासोबत आपलं शेवटचं सिक्रेट इंग्रेडियंट कोणतं आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता बघा मी हे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जसं थोडंसं गरम झालं, कोमट झालं की त्यामध्ये सुरुवातीला टाकायचे मेथीदाणे आणि या सर्व वस्तू मागे पुढे टाकायच्या नाही, त्यामुळे त्या कमी जास्त भाजल्या जातात, गरम होतात आणि फायदा मिळत नाही. त्यामुळे ही स्टेप बाय स्टेप याला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा मेथीदाणे थोडे लालसर झाले की त्यानंतर आपण यामध्ये टाकलेले आहेत काळे तीळ. काळे तीळ देखील आपल्याला असे छान उकळीपर्यंत तेलाला असं गरम करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये कांदा. आता बघा आपण यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा जो आहे ना तो आपल्याला असा छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत आपण याला गरम करून घेणार आहोत, कारण की कांद्यामध्ये कसं पाण्याचा भाग जास्त असतो तर तो आपल्याला पूर्णपणे इथे नष्ट करायचा आहे. हे तेल बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही जर व्यवस्थित गरम केलं नाही तर ते टेम्परेचर जे आहे ते मेंटेन नाही झालं तर त्याला तेलामध्ये थोडा पाण्याचा भाग राहतो, कारण की आपण जसं कांदा किंवा इतर ओलसर गोष्टी वापरल्या आहेत तर त्यामध्ये तेल आपलं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे तेल अगदी योग्य टेम्परेचरवर गरम करा, जेणेकरून हे तेल तुम्ही साधारण वर्ष 2 वर्ष देखील वापर करू शकता, अजिबात खराब होत नाही. तर आता इथे जो कांदा आहे ना तर त्याला आपण छान असा लालसर रंग होईपर्यंत थोडं गरम केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायची आहे मेथी. जसं की मी म्हणलं कोथिंबीर असेल टाका किंवा नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण दोन्ही आपल्या केसांसाठी खूप चांगले असतं, त्यामुळे मी याला वापरलेला आहे. आणि छान आपण याला देखील थोडंसं गरम होऊ देणार आहोत. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता बघा यामध्ये मी टाकलेला आहे आणि छान आता आपल्याला कढीपत्ता थोडासा असा भाजून यामध्ये किंवा तळून म्हणू शकता लालसर होईपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. आणि आपलं सिक्रेट इंग्रेडियंट आपल्याला शेवटी टाकायचं आहे, कारण की त्यामुळे आपले जे केस आहेत ना ते खूप छान स्मूथ सिल्की शायनी होतात. त्यासोबत जर तुमचे पांढरे केस होत असतील ना ते देखील कमी होण्याची यामध्ये दाट शक्यता आहे. आणि ते म्हणजे चहा पावडर, अगदी अर्धा चमचा एवढी चहा पावडर फक्त आपल्याला यामध्ये टाकायची आहे. चहा पावडरमुळे तुमचे केस खूप छान या तेलामुळे स्मूथ अँड सिल्की होतात आणि अगदी पहिल्याच दिवशी शाईन करायला लागतात. आणि जर पांढरे केस असतील तर हळूहळू ते देखील काळे होतात. अगदी या तेलाचा रिझल्ट बघून चकित व्हाल एवढा छान रिझल्ट मिळतो. आणि फक्त याला पूर्ण जसं आपण आता स्टेप बाय स्टेप फॉलो केलेलंच आहे, त्यानंतर हे कधी कुठे कसं वापरायचं हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. तर आता इथे आपण कांदा जो आहे ना तो असा डार्क लाल होईपर्यंत आपल्याला छान यामध्ये गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पाण्याचा मॉइश्चर पूर्ण निघून जातं आणि आपलं तेल खूप छान दिवस असं भरपूर दिवस आपण वापरू शकतो. आणि विशेष म्हणजे हे तेल कोणत्याही व्यक्तीला वापरता येतं, जसं की महिला, पुरुष किंवा लहान मुले, कारण की यामध्ये कोणतंही केमिकल नाही. आणि अगदी तुम्हाला कोणत्या केसांसंबंधित समस्या नसतील तरीही तुम्ही याचा वापर करा, म्हणजे भविष्यात कधीच तुम्हाला समस्या जाणवणार नाहीत. आता आपण हे छान असं गरम करून घेतलं, थंड व्हायची वाट बघायची नाही, लगेचच याला गाळून घ्यायचं. म्हणजे कसं हे पूर्ण तेल असं आपल्याला यामधून काढता येतं, वाया जात नाही. आणि ह्या तेलाचा तुम्ही रात्री वापर करून सकाळी केस धुतले तरी चालतील किंवा केस धुण्याच्या 2 तास अगोदर का होईना या तेलाचा वापर करा. अशा प्रकारे स्काल्पवरती किंवा केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित आपल्याला मालिश हळूहळू करून लावायचं आहे. खूप जास्त घासून मालिश करायची गरज नाही. आणि जेव्हा तुम्ही याने केस धुवाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरंच किती जास्त फरक जाणवला आहे. हळूहळू केस गळती थांबते, पांढरे केस काळे व्हायला लागतात, नवीन केस यायला लागतात. खूप छान पहिल्याच दिवशी स्मूथ अँड सिल्की देखील केस होतात. एकदा करून बघा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.